नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी हब या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, TCS पॅटर्नवर आधारित जिल्हा न्यायालय भरती संभाव्य प्रश्नपत्रिका 2023 आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका लिपिक तसेच शिपाई या दोन्ही पदांकरता उपयुक्त ठरणार आहे. महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्नांचे आपण सिरीज ही चालू केलेली आहे. हा भाग आपला तिसरा आहे मित्रांनो. यापूर्वीचे जर दोन भाग तुम्ही पाहिले नसतील तर अवश्य पाहून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. परीक्षामुख अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण त्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारची ही सिरीज आता कंटिन्यू राहणार आहे. परीक्षामुख सर्व माहिती तुम्हाला अगदी मोफतरित्या आपल्या चॅनलमार्फत प्रोव्हाइड केल्या जाईल. तर लक्षात घ्या, पहिला प्रश्न असा आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? तर पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, न्यायमूर्ती फातिमा बीबी हे सर्वोच्च न्यायालयाचे पहिले महिला न्यायाधीश होत्या. मित्रांनो, यांचा कार्यकाळ जर पाहिला तर लक्षात घ्या, 1989 साली त्यांची नियुक्ती झालेली होती, तर 1992ला ते सेवानिवृत्त झालेले होते. मित्रांनो, यासोबतच न्यायमूर्ती फातिमा बीबी हे तमिळनाडूचे माजी राज्यपाल सुद्धा झालेले होते. ठीक आहे, लक्षात घ्या, तामिळनाडूचे राज्यपाल सुद्धा हे पद भूषवलेले होते. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण पाहूया. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? तर मित्रांनो, दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, डॉक्टर नागेंद्र सिंह हे आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त झालेले पहिलेच भारतीय न्यायाधीश आहेत. मित्रांनो, यांनी 1985 ते 1988 या काळामध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे ते अध्यक्षस्थान भूषवलेले होते. लक्षात असू द्या, न्यायालयाच्या संदर्भात सर्व कॉन्सेप्ट तुम्ही पाठच करून ठेवा, याच्याशी निगडीत बहुतांश प्रश्न परीक्षेमध्ये येणार आहेत. तर लक्षात घ्या, पुढचा प्रश्न असा आहे, केशवानंद भारती खटला केव्हा लागला? मित्रांनो, भारतामध्ये विविध महत्त्वाचे खटले हे घडलेले आहेत, ज्याचा दूरगामी परिणाम भारतीय समाजव्यवस्थेवर, राजकारणावर झालेला होता. तर हे महत्त्वाचे खटले सुद्धा तुम्ही नोट डाऊन करा, जेणेकरून परीक्षेमध्ये जर आले तर ते तुमच्याकडून चुकता कामा नये, त्याचे मार्क तुम्हाला योग्यरित्या मिळावे. तर केशवानंद भारती हा सुद्धा एक खटला अतिशय महत्त्वाचा आहे, जो की मित्रांनो केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य असे या खटल्याचे स्वरूप होते. तर मित्रांनो, हा खटला जो आहे तो 1973ला लागलेला होता. मित्रांनो, 24 एप्रिल 1973 रोजी हा खटला लागला होता. एक्झॅक्ट डेट सुद्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकते. सुरू केव्हा झालं होतं तर 1970ला हा खटला जो आहे तो सुरू झालेला होता, 1973ला तो एंड झालेला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, हरिलाल जे कानिया हे स्वतंत्र भारताचे पहिले सरन्यायाधीश होते. मित्रांनो, यासोबतच मंडकोलाथूर पतंजली शास्त्री हे दुसरे आहेत, तर मेहरचंद महाजन हे तिसरे आहेत. यासोबतच SR Das हे पाचवे सरन्यायाधीश आहेत स्वतंत्र भारताचे. लक्षात असू द्या, महत्त्वाचे सरन्यायाधीशांवरती नेहमीच प्रश्न परीक्षेमध्ये आलेले आहेत. त्यानंतर पाचवा प्रश्न, भारतीय सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? तर कलम 124 नुसार भारतीय सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. केव्हा झालेली आहे या संदर्भात आपण मागील टेस्टमध्ये माहिती पाहिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओज तुम्ही पाहून घ्या, सर्व कॉन्सेप्ट तुमचे क्लिअर होतील. त्यानंतर प्रश्न सहावा, कलम 370 केव्हा रद्द करण्यात आले? मित्रांनो, कलम 370 हे जम्मू काश्मीरला एक वेगळा उच्च दर्जा देण्यासंदर्भात होता, तर तो केव्हा रद्द करण्यात आलेला आहे? तर नोट डाऊन करा, 5 ऑगस्ट 2019 रोजी कलम 370 हे रद्द करण्यात आलेले होते. यासोबत पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभासद संख्या किती आहे? तर महाराष्ट्राच्या विधान परिषदेची सभासद संख्या ही 78 एवढ्या प्रमाणात आहे. यासोबतच विधानसभेची जर सदस्य संख्या आली तर 288 आहे. 552 हे लोकसभेची सभासद संख्या आहे, तर 250 ही राज्यसभेची सभासद संख्या आहे. यासोबतच राज्यसभेमध्ये महाराष्ट्रातील मित्रांनो लक्षात घ्या 19 सभासद हे निवडले जातात, तर लोकसभेमध्ये 48 सभासद हे निवडले जातात. हे सुद्धा माहिती असू द्या मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया आपण. त्यानंतर पुढील प्रश्न असा आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8वा, धनंजय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? तर आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन धनंजय चंद्रचूड हे मित्रांनो 50वे सरन्यायाधीश आहेत. मित्रांनो, यांची नियुक्ती ही 2022 साली झालेली होती, तर वर्षसुद्धा विचारण्यात आलं तर चुकू नये. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? तर मित्रांनो, नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो, त्यांनी लिहिलेले महत्त्वाचे पुस्तकांची आपण या ठिकाणी चर्चा करूया. तर पहा मित्रांनो, भालचंद्र नेमाडे यांनी कोसला, हिंदू जगण्याची समृद्ध आडगळ हे महत्त्वाचे कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. यासोबतच विविध कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, परंतु यावरतीच प्रश्न जास्त आलेले आहेत म्हणून आपण या ठिकाणी ॲड केलेले आहे. यासोबतच नंदा खरे म्हणजेच अनंत यशवंत खरे यांनी अंताजीची बखर, रंगनाथ पठारे यांचे चक्रव्यूह, यासोबतच मित्रांनो कुंठेचा लोलक हे सुद्धा कादंबरी लिहिलेली आहे. लक्ष्मण माने यांनी उपरा लिहिलेली आहे, जी की यांचं स्वतःचं आत्मकथन आहे, आणि उद्ध्वस्त हे कादंबरी लिहिलेली आहे. उपरावरती बऱ्याचदा प्रश्न आलेला आहे, त्यामुळे नोट डाऊन करा. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, करबी युवा महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जाईल? तर मित्रांनो, हा युवा महोत्सव दरवर्षी साजरा केला जातो, तर आसाम या ठिकाणी करबी युवा महोत्सव हा साजरा केला जाणार आहे. पुढील प्रश्न, कोटक महिंद्रा बँकेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मित्रांनो, 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, CS Rajan यांची कोटक महिंद्रा बँकेचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर भगतसिंग यांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना केलेली होती. त्यानंतर पुढील प्रश्न, जोजिला खिंड कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहे? तर मित्रांनो 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, झास्कर पर्वत रांगेमध्ये जोजिला खिंड आहे. मित्रांनो ही जी खिंड आहे ती लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्येच येते, हे सुद्धा महत्त्वाचं आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढील प्रश्न, भारत इतिहास संशोधन मंडळ कोठे स्थित आहे? तर 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन पुणे या ठिकाणी भारत इतिहास संशोधन मंडळ हे स्थित आहे. तर यासोबतच पहा मित्रांनो, मुंबई या ठिकाणी बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी या संस्था आहे. यासोबतच नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र राज्य इंजिनिअरिंग रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. तर नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळ हे आहे. मित्रांनो लक्षात असू द्या, महत्त्वाच्या संस्थांवरती सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात. नंतर भारताच्या पहिल्या क्षेपणास्त्राचे नाव काय होते? तर मित्रांनो 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, पृथ्वी हे भारताच्या पहिल्या क्षेपणास्त्राचे नाव आहे. मित्रांनो जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे हे क्षेपणास्त्र 2003मध्ये फोर्स कमांडमध्ये याचा समावेश झालेला होता. लक्षात असू द्या, हे महत्त्वाचे आपण 15 प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर मित्रांनो ही टेस्ट आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, मित्रांसोबत अवश्य शेअर करा आणि यापूर्वीची जर टेस्ट तुम्ही पाहिली नसेल तर अवश्य पाहून घ्या. आणि अति महत्त्वाचे PDFs तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती वेळोवेळी अपलोड करून देण्यात येईल, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मित्रांनो टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन व्हा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. तर भेटूया अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह माहितीसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.